इथे मी कच्चा फणस आहे ना तो सुकवलेल्याचे गरे घेतलेले आहेत. जेव्हा आपले फणसाचं सीझन असतं ना तेव्हा कच्चा फणस तयार झाला ना की फोडायचा आणि त्याला असं सुकवून घ्यायचा. ते हे गरे आहेत, त्याला आपण आता भिजशी घालणार आहोत. त्यांना असे स्वच्छ असे धुवून घ्यायचे आणि भिजशी घालून ठेवायचे. गरे आपले भिजून ना 4 तास झालेले आहेत. त्याच्यामध्ये एक असं असतं ना ते काढायचं, कुठे कुठे राहिलं असेल तर, किंवा त्याच्यावरती पात असते ना ती पण काढून टाकायची. आणि याला स्वच्छ धुवून घ्यायचे आणि कुकरमध्ये काढून घ्यायचे. गरे चांगले भिजलेले आहेत बघू शकता तुम्ही, पण असं चावलत ना तर ते एकदम मऊ लागत नाहीत, म्हणून याला मी कुकरमध्ये शिजवणार आहे. त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा पेला पाणी घालायचं आहे, थोडंसं मीठ आणि छोटा पाव चमचा हळद मिक्स करून घ्यायचं. कुकरचं झाकण लावायचं आणि 2 शिट्ट्या करायच्या. जर वाटलं तुम्हाला 2 शिट्टीमध्ये आपले हे गरे शिजले नाही तरच तिसरी शिट्टी करायची. माझे गरे आहेत ना ते चांगले भिजलेले आहेत म्हणून मी 2 शिट्ट्या करणार आहे, पण तुम्ही जर जास्त वेळ भिजवले नाहीत ना तर तुम्ही 3 शिट्ट्या करायच्या. ह्या गऱ्यांना ना मी 3 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. बघू शकता आपले गरे आहेत ना मस्त असे शिजले आहेत, गरम आहेत पण चांगले शिजले. मी पाणी थोडंच घातलं होतं ना म्हणून पाणी जास्त राहिलेलं नाही आहे. तुमचं जर जास्त असेल तर काढून टाकलं ना तरी पण चालेल. तर तुम्हाला तिखट पाहिजे त्याप्रमाणे 1 चमचा तिखट म्हणजे घरचा लाल मसाला, अर्धा चमचा धना जिरा पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि चिमूटभर मीठ. आपण मीठ उकडताना पण घातलेलं आहे, तो अंदाज घेऊनच मीठ घालायचं. हळद घालायची नाही, हळद आपण घातलेली आहे. ह्याला मिक्स करून घ्यायचं. अर्धा चमचा बारीक चिरलेला गूळ. हे गरे ना पचपचीत असतात म्हणून थोडासा गूळ घालायचा. तुमचे जर गोड असतील ना तर नाही घातले तरी चालेल. गऱ्याची भाजी करण्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1 बुदली तेल घालायचं. तेल गरम झालं ना की राई घालायची. राई जरा अशी जास्त घालायची. या गऱ्यांच्या भाजीला ना राई जास्त घातली तर छान लागते. राई तडतडू लागली की जिरं घालायचं अर्धा चमचा, एक 2 पिंच हिंग. हे गरे आहेत ना एक 2-3 मिनटं मी असे मसाला लावून ठेवले ते आता याच्यात घालायचे आणि त्याला मिक्स करून घ्यायचे. जराशे ना तिखटच करायचे. एक 4-5 मिनटं ह्यांना आपल्याला परतून घ्यायचे, अधूनमधून मिक्स करायचे. त्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि अधूनमधून याला मिक्स करायचे. एक 5-6 मिनटं हे गरे आहेत ना मी चांगले परतून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही की मस्त असे झाले आहेत ते. त्याच्यावर कोथिंबीर घालायची. डाळ भात बरोबर तोंडी लावण्यासाठी ही साईड डिश म्हणून आपले गरे तयार आहेत. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.